हाय फ्रेंड्स, recipetumchasathi तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्यात शरीराला सर्वात जास्त थंड पाण्याची गरज असते. तसेच फ्रीजमधील पाण्यापेक्षा माठातील पाणी हे चवदार लागते, आरोग्यासाठीही चांगले असते. पण माठ जुना झाला की यातील पाणी थंड होणे कमी होते. माठ जुना असो की नवा असो, कायम थंड पाणी राहण्यासाठी काही ट्रिक मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला आपल्या घरातील जो माठ उपलब्ध आहे तो माठ घ्यायचा आहे. येथे बघू शकता, माठ हा मी ठेवून दिलेला होता. 2 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे या माठाला आणि ठेवून दिल्यामुळे यावर धूळ वगैरे साचलेली असते आतून बाहेरून. तर आपल्याला हा माठ एक कापड घ्यायचा आहे कॉटनचं, ते कॉटनचं कापड ओलसर करायचं आहे आणि हा माठ आपल्याला पूर्ण पुसून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण या माठाला पुसून घेऊया. यानंतर पाण्याने माठ आतून बाहेरून स्वच्छ धुवून घेऊया. तसेच येथे आणखी काही सांगायचे म्हणजे माठ धुते वेळेस किंवा पुसते वेळेस आपल्याला हा माठ फुटणार नाही याची काळजी घेत हे काम करायचं आहे. तसेच हा माठ निर्जंतुक करण्यासाठी काय करावे आणि कायमस्वरूपी यामध्ये पाणी थंड राहण्यासाठी काय करायचं आहे ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा, तसेच अर्धे लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचे आहे. हे तीनही साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे आणि नंतर यामध्ये थोडे पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले मिश्रण तयार झालेले आहे. हे मिश्रण आता माठाला कशा पद्धतीने लावायचे, किती वेळ लावून ठेवायचे, तसेच याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तयार झालेले मिश्रण आपल्याला माठाला आतल्या बाजूने व बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचे आहे. यासाठी आपल्याला ताराच्या घासणीचा वापर न करता अशा प्रकारे मऊ घासणीचा वापर करायचा आहे. तसेच तुम्ही माठाचं निरीक्षणसुद्धा केले असेल, जेव्हा आपण नवीन माठ विकत घेतो त्यावेळी त्यामध्ये जेव्हा आपण पाणी भरतो ते पाणी खूप लवकर पाझरते आणि नवीन माठामध्ये पाणीसुद्धा खूप थंडगार होते. परंतु जसजसा माठ जुना होत जातो तसतसं यामध्ये पाणी पण थंड होणे कमी होते. याचं कारण हे असते की ह्या माठाला होल्स असतात, बारीक बारीक छोटे छोटे छिद्र असतात आणि जेव्हा आपण नवीन आणतो तेव्हा ते छिद्र ओपन झालेले असतात आणि त्यामधून पाणी पाझरते. परंतु वापरून वापरून याचे ते होल्स जे आहेत माठाचे ते बंद होतात आणि तो पाझरणं कमी होते. त्यामुळे माठात पाणी थंड होणे पण कमी होते. पण आपण जर अशा पद्धतीने मीठ, सोडा आणि लिंबू माठाला लावून घेतले तर त्याचे माठाचे जे होल्स असतात, छिद्र असतात ते ओपन होतात आणि माठामध्ये पाणी थंड होण्यासाठी खूप छान मदत होते. तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. तसेच मीठ आणि सोड्यामुळे आतून हा माठ निर्जंतुक व्हायला मदत होते. अशा पद्धतीने आपल्याला हे तयार केलेले मिश्रण माठाला आतल्या आणि बाहेरच्या बाजूने पूर्ण घासणीच्या साहाय्याने लावून घ्यायचे आहे आणि हा माठ आपल्याला 5 मिनिट असाच राहू द्यायचा आहे. मिश्रण लावून ठेवून येथे आपल्या माठाला 5 मिनिट झालेले आहे. आता आपण माठ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया.
माठ धुवून झाल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस करणे अत्यंत गरजेचे आहे. हा प्रयोग मी स्वतः करून बघितला आणि नंतर तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. अप्रतिम याचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तुमचा माठ जर 2-3 वर्ष जुना असेल तर तुम्ही हा प्रयोग नक्की ट्राय करून बघू शकता. माठ धुवून झाल्यानंतर आपल्याला या माठाला 3 ते 4 तास उन्हामध्ये ठेवायचा आहे. आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने पूर्ण हा माठ कोरडा होईल अशा पद्धतीने आपल्याला या माठाला उन्हामध्ये ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही या माठाला गॅसवर सुद्धा गरम करून घेऊ शकता. आतल्या आणि बाहेरच्या बाजूने पूर्ण माठ कोरडा होईल अशा पद्धतीने या माठाला गॅसवर आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. माठाला ऊन देऊन झाल्यानंतर या माठाला आपल्याला एकदा आणखी थोड्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर माठ आपल्याला फिल्टरच्या पाण्याने न भरता साध्याच पाण्याने आपल्याला माठ भरून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला त्याखाली एखादी तिवई किंवा एखादे भांडे ठेवायचे आहे आणि भरल्यानंतर रात्रभर आपल्याला माठ असाच ठेवायचा आहे आणि सकाळी आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात की सकाळी माठ पूर्ण पाझरलेला तुम्हाला दिसेल. जेवढा माठ जास्त पाझरेल तेवढं यातील पाणी थंड होईल आणि आपण हा जो प्रयोग केला या प्रयोगामुळे काय होते, कितीही जुना माठ असला तरी त्याचे पूर्ण छिद्र हे मोकळे होतात आणि माठ छान पाझरते, पाणी थंडगार होते. तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा. अशा प्रकारे माठ काठोकाठ भरून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण रात्रभर हा माठ असाच ठेवून देऊया. तसेच तुम्हाला जर व्हिडिओमध्ये सांगितलेला प्रयोग करायचा नसेल तर आणखी एक सोपा प्रयोग असा आहे की जो आपला माठ आहे त्या माठाला आपल्याला एक कॉटनचं कापड घ्यायचा आहे, तो ओलसर करायचा आहे आणि तो गुंडाळून ठेवायचा आहे. परत कोरडा झाला की त्याला ओलसर करत राहायचा आहे. अशा पद्धतीने सुद्धा पाणी छान थंड होते. तुम्ही बघू शकता येथे रात्रभर आपण पाण्याने माठ भरून ठेवलेला होता. आता आपण यावरील झाकण काढून बघूया माठ किती पाझरलेला आहे. यातील बघू शकता यातील भरपूर पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे माठ खूप छान पाझरत आहे. तसेच यातील पाणीसुद्धा अतिशय थंडगार झालेले आहे, परंतु आपण यामध्ये साधे पाणी भरलेले आहे, त्यामुळे हे पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण झाडाला वगैरे टाकण्यासाठी याचा वापर करू शकतो. नंतर हे पाणी काढून झाल्यानंतर एकदा परत धुवून यामध्ये पिण्यायोग्य पाणी भरून आपण हा माठ वापरायला घेऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.